नमस्कार मंडळी, शीतल किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मस्त ओली भेळ. त्यासाठी जी चटणी जी आपण करणार आहोत ना, ती मी तुम्हाला दाखवते. काय घेतलं आपण, मिरच्या घेतल्या आहे, थोडे टोमॅटो घेतलेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे, पुदिना घेतला आहे आणि मस्त मीठ आणि थो किंचित साखर आणि लिंबू पिळून घेतला आहे. आता मी मिक्सरला हे सगळं फिरवून घेते. चला तर मग. आहा, बघा किती सुंदर हिरवा रंग आलाय. काय काय टाकलं मी, कोथिंबीर, पुदिना, नंतर लसणाच्या चार पाच पाकळ्या, हिरव्या मिरच्या तीन ते चार आणि थोडा लिंबू पिळला, मीठ टाकलं, थोडा पुदिना घेतला, किंचित अशी साखरेची चव. आहा, आणि टेस्ट तर अशी आली आहे ना. आणि टोमॅटो जे आहेत तर त्याचं काय केलं, जो मधलं बीज असतं तर ते पण याच्यात घातलं आहे, त्याच्यामुळे छान आंबटपणा, रसरशीतपणा असा या चटणीला आलेला आहे. बघा माझ्या मिस्टरांनी हे असं सगळं सुंदर चिरलंय. इकडे बारीक कांदा, बारीक सिमला मिरची, टमाटा, उकडलेला बटाटा, ही चिरलेली कोथिंबीर पण आहे. बघा मस्त एक ग्रीन चटणी आणि ही चिंच गुळाची चटणी तयार आहे. तर करूया मग मस्त आता भेळ. भेळेची ऑलमोस्ट तयारी आपली झालेली आहे. हे बघा, सगळ्यात आधी आपल्याला भेळेसाठी लागतात ते मुरमुरे, नंतर त्यासाठी लागतं ते बारीक चिरलेला कांदा, उकडलेला बटाटा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि ही सिमला आहे, ही ॲडिशनल तुम्ही घालू शकतात, नाही घातली तरी चालते. नंतर ह्या आहेत सुंदर अशा चटण्या, चिंच गुळाची चटणी, इकडे पुदिना कोथिंबीर मिरचीची चटणी आणि नंतर इकडे ही लाल चटणी. आणि त्याच्यासाठी लागणार आहे फरसाण, ही डाळ, मिक्स डाळ, नंतर ही वरून घालायला बारीक शेव, फरसाण आणि नंतर वरून घालायला चाट मसाला, तिखट, कोथिंबीर, लिंबू, मीठ. तर ऑलमोस्ट ही अशी आपली सगळी भेळेची तयारी झालेली आहे. आता फक्त भेळ छान मिक्स करायची आणि मस्त खायची. बघा मंडळी, आता आपण घेतलेत मुरमुरे, नंतर हे थोडं फरसाण, हे लसूण फरसाण आपण घालणार आहोत. ती मिक्स डाळ, मिक्स डाळ दे. नंतर थोडा आपला नाशिकचा फेमस चिवडा, नंतर ही डाळ आपण घालणार आहोत. आता यात आपण घालणार आहोत कांदा, टमाटा. तर आता असं आपण उकडलेला बटाटा, कांदा, टमाटा आणि सिमला मिरची यात घातली आहे. आता वरून घातली आहे थोडी कोथिंबीर. ज्यांना कोरडी भेळ खायची आहे ते एवढी अशी पण भेळ खाऊ शकतात. चला आता टाकूया ह्या सगळ्या चटण्या. आता वरून आपण घालणार आहोत छान ही तिखट चटणी. आता आपण याच्यात घातली आहे पुदिना मिरची आणि कोथिंबीरची चटणी. आता घालणार आहोत चिंच गूळ चटणी. मस्त ओली भेळ छान तयार होईल. आता काय झालंय, आपला दिवाळीचा बराच फराळाचे पदार्थ म्हणजे चिवडा वगैरे सगळं बाकी आहे ना, तर ते असं अशा पद्धतीने संपवायचं. बस चिंचेची चटणी टाकली आहे. आता वरून घालायची आपल्याला चाट मसाला, कोथिंबीर आणि वरून थोडंसं तिखट. चाट मसाला घातला, घालायची आहे थोडी कोथिंबीर. वरून पिळायचा आहे छान लिंबू. आता ते भेळवाले जसे कालवतात ना त्याप्रमाणे मस्त अशी कालवायची ती भेळ. बस आपली आता ऑलमोस्ट भेळ रेडी आहे. आता घेऊया भेळ. आता वरून घातली आहे छान चिंचेची चटणी, नंतर बारीक शेव, टमाटा, कांदा आणि बटाटा. आता घालूया थोडीशी कोथिंबीर आणि मस्त लिंबू पिळूया अजून थोडासा. तर अशी ही भेळ खाण्यासाठी तयार आहे. मस्त ह्या पुरीने ती छान भेळ खायची. चला तर मग तुम्ही पण अशी भेळ नक्की करून बघा. बघा मंडळी, आता त्याच इन्ग्रेडियंटपासून आपण बनवली आहे मस्त शेवपुरी. तर मग बघा, ओली भेळ आणि शेवपुरी असे दोन्ही पदार्थ आपल्याला मिळतात. त्याच्यावर टाकली आहे हिरवी चटणी, उकडलेला बटाटा, कांदा, बारीक चिरलेली सिमला मिरची, टमाटा, नंतर चिंचेची चटणी, पुदिना मिरचीची चटणी आणि वरून गार्निशिंग केलं आहे कोथिंबीर, कांदा, टमाटा आणि शेवेने. या मग मस्त शेवपुरी खायला. तुम्ही पण अशी ही भेळ आणि शेवपुरी नक्की करून बघा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय मंडळी, बाय.